सहर्ष स्वागत करतो. लाईव्ह येण्याचं कारण उद्या दोन हजार चोवीस लागू होतोय उद्यापासून, आणि दोन हजार चोवीसचे नियम कानून सगळे आपल्यासाठी नवीन नाही आहेत. कॅलेंडर बदलतोय, फक्त तारखा बदलत आहेत, दिवस आपले तेच राहत आहेत, काम तेच, सगळं काही तेच, फक्त दो दोन हजार तेवीसच्या ऐवजी दोन हजार चोवीस हा आकडा लागणार आहे. तर कोण कोण कशी कशी पार्टी करतोय हे कमेंट करून नक्की सांगा. आणि काय करताय, कसे आहात सगळेजण? कोण कोण थर्टी फर्स्टची पार्टी करतंय? मी कोकणकर अक्षय, हाय भावा, काय पार्टी काय चालले? घरी आलोय आताच, आता आपली पार्टी सुरू होईल. पार्टी कोण कोण करतोय, काय काय विषय आहे की नाही? नाही पार्टी या इयरला का रे? का नाही पार्टी या इयरला? तू कर पार्टी, बोलव आम्हाला. हा हा बोलवतो ना, बस काय आता आत्ताच घरी आलोय, आता बसणार पार्टीला, मजा करणार. कोणतरी पाहिजे ना सोबत, म्हणून तर तुम्हा लोकांना आता व्हिडिओ कॉल केलाय, म्हणजे कोणतरी सोबत पाहिजे पब्लिक. आत्ता घरी आलोय कामावरनं, सगळीकडे जोरात धामधूम चालू आहे जोरात, वैताग आलाय. कसं काय चाललंय पार्टी, काय बनवलं की नाही? वडापाव सडापाव, पहिली पार्टी असायची तर वडापाव, मिसलपाव, पावभाजी हे ते पहिले पहिल्यातली पार्टी असायची. आता म्हणजे काय झिंगाट पार्टी जोरात, सगळं काय काय विषय चालू आहे. तर लय भारी मजा असते. पण बाकी कुठं आहे अक्षय आता, मुंबईत आहेस की कसं काय? येस, गावाला मजा करायचो. हो रे, गावाला जाम मजा असायची. आणि आता काय इकडं मुंबईत आल्यावर काय विषय नाही. गावाला शेतांच्यात चोंड्यांच्यात चुली बनवून तिकडे जेवण बनवायचं रात्रीचं, पोरं पोरं लय मजा करायचो. पण आता इकडं मुंबईत एवढी मजा नाही येत आणि कोण नसतो ना आता, एकटाच काय करणार आपण, मजा नाही. तर एकटाच बसायचा मस्त शांत, आणि मग काय बसायचा फक्त, पुढं काय नाही. नाही तर गैरसमज होतील हो तुमचे असं. बाकी काय नाही, म्हटलं बघूया कोणाकोणाची काय काय पार्टी चालू आहे. मुंबईला आहे रे मी, जस्ट लाईव्ह होतो आत्ताच, कट केलं लाईव्ह, आता बाराला येणार लाईव्ह मी. ओके ओके, मी पण मी पण आत्ताच आलो कामावरून, म्हटलं बघूया कोणाकोणाची काय काय पार्टी चालली. लाईव्हला येऊन जरा समजेल, कोण कोण आले असले तर नक्की सांगतील आपल्याला. नंतरला येऊन सांगून जातात तर नानू लाईव्ह आलेलास पण आम्हाला काय तुझ्याशी बोलायला भेटला नाही. कधी गावाला जाणं होईल आता काय माहिती, तेव्हा पण मोठी पार्टी असेल गावाला गेल्यावर. बरेच दिवसांनी जाणार आहे ना, त्याच्यामुळं पार्टीची तयारी जोरात चालू आहे. सगळं सगळं तोफखाना घेऊन आलोय मी आता. अभी बैठने काय असेल, आता पार्टीला बसलो की काय टेन्शन नाही. पार्टी सगळ्यांची चालू आहे. आता मी माझी एकट्याची पार्टी आहे. मुंबईत असल्यावर काय करणार, एकटा दुकटा असं असतं. मुंबईत म्हणजे मी आता इकडं गोव्याला आहे सध्या. मुंबईची सवय झाली ना बोलायला, तर जात नाही पटकन. जाम पब्लिक आलाय रे गोव्यात, भरपूर म्हणजे भरपूर पब्लिक आहे, हिस्साबाच्या बाहेर. चला आता मी आवरायला घेतो, आपल्या नंतरला प्रोग्राम चालू करायचा आहे. काय ते सांग तरी, एकटा काय करणार आहेस? काय नाही, बसायचं आहे आणि बसायचं फक्त, बाकी काय नाही. चल आता बसायची तयारी करायची आहे. काय काय आता आत्ताच घेऊन आलोय सगळा विषय. थंड पाणी, दोन चार दोन चार ग्लास, काय म्हणजे दोन चार ग्लास ह्याच्यासाठी की ते माझे मित्र आहेत म्हणून असं मला भासणार, आणि त्यांचा एक एक पॅक बनवायचा असं, आणि मग प्रत्येकाला प्रत्येकाच्यातला एक एक पॅक घ्यायचा. आणि मग आता काय सोय पाणी झाले जोरात, तर काय हाय चालू आहे विषय. जेवढे पब्लिक लाईव्हला आले त्यांनी सगळ्यांनी नक्की कमेंट करा, नावं सांगा. आणि आपली पार्टी आता चालू होणार आहे थोड्या वेळात. ह्याच्यात आपला खाजा खाना खजाना आहे, खजूरचा ऍक्च्युली हा, पण त्याच्यात आपला सोय पाण्याचा विषय जोरात आहे. आणि बाकी मेन वस्तू सगळ्या फ्रीजमध्ये आहेत, आपल्याला थंडगार लागतात ना एकदम, तर सगळा फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. आता बारा वाजले, नवीन वर्षात प्रवेश केला आपण की जांग पार्टी एकदम, मग काय ऐकायचं नाही. मग डायरेक्ट उद्या सकाळी उठायचा आणि गप कामाला जायचं. अरे नाही, उद्या सुट्टी आहे ना मला, सोमवार उद्या सुट्टी आहे माझी. तर मग असा सगळा विषय आहे. जाम जोरात पार्टीचा विषय आहे आणि जाम सगळीकडे पब्लिक फुल जाम आहे. कोण कोण सगळे आले ते त्यांना नवीन इंग्रजी नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांची पार्टी कशी चालली, काय चालले नक्की सांगा. आवर्जून माझ्या पार्टीला उपस्थित राहा. गणेश गणेश राऊत आमची चालू आहे. काय पार्टी चालू आहे? माझी पण चालू आहे पार्टी, पण सध्या फ्रीजमध्ये ठेवलाय जरा. माल गरम होता ना आपला, त्याच्यामुळे तो फ्रीजमध्ये ठेवला. जरा थोडासा चिल्ड झाला की मजा येईल. काय चाललंय, काय काय घेताय? चिकन, मटन, तंदुरी, भेंडी, मजा आहे रे गणेश दादा तुमची.
जाम मजा आहे. कुठे आहे आता? आंजरलेला कुठे आहे? मी आत्ता घरी आलोय, त्याच्यामुळे जरा शांत बसलो, म्हटलं जरा लाईव्हला येऊन बघूया आज रात्रीचे किती जण जागे आहेत. माझ्या नावाने कर. हो हो तुझ्या नावाने करणार, जोरात एकदम जंगी पार्टी. नाही आपला तसा विषय नाही, आपला पण तसा विषय नाही, पण भासवायचं कसं आहे, आपल्याला जमत नाही रे, थंडगार एकदम. पण कधी कधी घ्यावी काय माणसानी. अंजरले बीच, हो हो, पब्लिक आहे काय? पब्लिक आहे काय पब्लिक अंजरले बीचला? कसा आहेस गणेश दादा? अक्षय कसा आहे? बरा आहेस ना? जाम पब्लिक उतरले आपल्याकडे. इकडे पण गोव्याला सुद्धा भरपूर पब्लिक आहे, म्हणजे हिस्सा बाजावर पण सगळे रशियन, युक्रेनियन, आउट ऑफ कंट्रीतनं जास्त आले पब्लिक गोव्याला. रशियन पब्लिक जाम आले गोव्यात थर्टी फर्स्टसाठी स्पेशल. तर जाम एन्जॉयमेंट आणि बीचला तर मजाच चालू आहे, पण आपल्यासारखी मजा नाही तिकडं. त्याच्यामुळे मला आपल्याकडची भरपूर आठवण येते. आता गावी कधी जायला होतं काय माहिती, पण पार्टी आता गोव्यातली पार्टी काय तुम्हाला माहिती आहे, गोव्याला पार्टी काय स्वस्तात मस्त काम तमाम एकदम. चल मी लाईव्हची तयारी करतो, बाय. हा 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 तू जा जा लाईव्हला जा. तर असं सगळं आहे. बाकी प्रयत्न चालू आहेत आपले. आणि तुमची काय तयारी चालू आहे नक्की नक्की सांगा. इकडे रिसॉर्टला जागाच नाही पर्यटकांना. अरे बापरे, तिकडे पण नाही आहे. इकडे इकडे तर लोक असे ते घरी घरी ठेवतात ना लोकांना, म्हणजे आपल्याकडे कसे होमस्टे वगैरे असतात तसं सुद्धा गो तसंच गोव्याला सुद्धा आता इकडे केलंय. तर लोक असे घराघरांच्या जाऊन राहतात, जसं आपल्याकडे केळशी, आंजर्ले, मुरुड, कर्दे साईडला आहे तसं. तर चालू आहे, चला, म्हणजे जेणेकरून आपल्यासारख्या माणसांना सुद्धा चार पैसे भेटतील. फुल तर फुल काय ए झांग पार्टी एकदम मजा आहे आता. झिंग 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 झिंगाट, सगळीकडे गाणी चालू आहेत, झिंग झिंग झिंगाट वगैरे. मराठी गाणी सध्या गोव्यात ट्रेंडिंगला आहेत. झिंगाट, त्याच्यानंतरला पाहुणं पाहुणं आलात काय, आणि अशी भरपूर गाणी आहेत जी सध्या गोव्याला डीजेला वाजतायत. फुल मज्जा चालली, धमाल चालली एकदम, आणि जाम पब्लिक आहे इकडे सध्या. बाकी तुफानी राडा चाललाय सध्या इकडं, तर जबरदस्त मजा पण आहे आणि गोव्यात प्रचंड धमाल आहे एकदम. तर तुम्ही जर गोव्याला आला असाल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आपल्याला. सोय पाण्याचा विषय काय टेन्शन घ्यायचा नाही, एकदम काम तमाम. तर बाकी आता आपण तुमची रजा घेऊया, आपल्याला पण काम आहे आणि आत्ता चालू आहे घरी.
तर मग थोड्या वेळाने बोलू, बाराच्या नंतरला पुन्हा एकदा लाईव्हला येऊ आणि तुमच्याशी चर्चा करू. कोण जागे आहेत, कोण झोपलेत, कोण झांग पार्टी आहेत, कोण गर्लफ्रेंड जवळ बोलतायत, नवीन वर्षात नवीन सुधारणा काय, नवीन प्रण काय करतायत. पण हे इंग्रजी नवीन वर्ष आहे, आपलं गुढीपाडव्याला आहे. पण ठीक आहे, चला माहोलनुसार माहोल होऊन जाऊ दे एकदम. आपण तरी का मागं राहायचं, कसं आहे माहोल झालाच पाहिजे. या ढिंचक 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 इकडे गाणी बिणी लागलेत जोरात आमच्या रूमच्या बाहेर, तर मजा येते नाचायला वगैरे. आता आपली पण पार्टी सुरू होईल थोड्या वेळात. म्हणजे <laughs> आता तयारी केली मी बसायची. हा आपला डब्बा आहे, याच्यात आपला खाना खजाना असतो. तर सगळे कोण कोण लाईव्हला येतात नक्की सांगा, कारण बरेच जण येऊन गेले मग अशी चार पाच सहा जण, सहा सात जण येऊन गेले. तर गणेश दादा येऊन गेला, अक्षय तर येऊन गेला. आणि अजून जर कोण पाहत असेल नक्की कमेंट करून सांगा तुमच्याकडे कशा प्रकारे पार्टी चालली हे सुद्धा कमेंट करा. आणि <laughs> मजा असते म्हणजे इकडे. आता मी थोडीशी मी नाही आता अजिब अजिबात नाही घेतली, मी मी घेऊन बोलतच नाही. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की मी घेतली आणि मी बोलतोय, असं अजिबात काय नाही. तुमची तुमचा गैरसमज आहे. पण बघा, घेणारा वाईट नसतो, बरोबर की नाही? असेल वाईट असेल तो, पण तो मग तो चुकीचं काम करत असेल. पण घेणारे लोक सुद्धा चांगलं काम करतात. या काही आतल्या गोष्टी आहेत या कोणाला माहिती नसतात, असा सगळा विषय आहे. पण जर जाऊ चल गो बंदराला ग पारू. मस्त इकडे मराठी गाणी लागले जोरदार, डीजे विजे एकदम खतरनाक. हॉटेल सगळे फुल आहेत, पब्लिक पण जाम उतरले इकडं, त्याच्यामुळे गडबड आहे सगळे. बाकी कसे आहात सगळेजण? मजा करताय ना? मजाच करत राहा. आयुष्य असंच आनंदाने जगायचं आणि असंच पुढे जायचं. तर आता आपण तुर्तास तुमची रजा घेऊया की नको, काय काय कळत नाही मला. काय करूया, थांबूया की नको, जाऊ की थांबू, जाऊ की थांबू, असं झालंय. तर ठीक आहे, निघतो, तुर्तास रजा घेतो. इंग्रजी नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. असेच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आपल्या पाठीशी असू द्या आणि आम्ही तुला आम्ही सुद्धा तुमचं कायम मनोरंजन करत राहू. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.